नमस्कार मंडळी, Swar Sarang या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गेल्या आठवड्यात आम्ही माझ्या माहेरी म्हणजेच Swar Sarangच्या आजोळी गेलो होतो. तिथे Swar Sarang, त्यांची आजी आणि दोन कोंबडीची पिल्लं अशी छान गट्टी जमली होती. Swar Sarang पहिल्यांदा थोडे घाबरले, परंतु त्यांच्या आजीने त्यांची ही भीती घालवली आणि त्यानंतर Swar Sarang त्या पिल्लांसोबत छान रमले.
पिल्लू आहे. बोल ना. सरच्या हातात देऊ. हा, थांब. स्वर असा ठेव हात.
त्या लहानशा पिल्लांना आपल्या मांडीवर घेऊन स्वर त्यांच्याकडे अगदी कुतूहलाने पाहत होता. स्वरला ती कोंबडीची पिल्लं जणू खेळणीच वाटत होती.
मिठू कसा करतो? मिठू कसा करतो?
Swar Sarangच्या आजोबांनी त्यांना एक सरप्राईज दिलं. एका माकडाने काढलंय दुकान हे त्यांच्या आवडीच्या बालगीताचं चित्र काढून. ते पाहून दोघे इतके खुश झाले की लगेच दुकानासमोर खरेदीलाही बसले. माकडाच्या दुकानात खरेदी करून झाल्यानंतर Swar Sarangला पाण्यात खेळायला सोडले. सध्या गरमीचे दिवस असल्यामुळे थंडगार पाण्यात जाताच Swar Sarangला फार आनंद झाला आणि दोघेही एकमेकांच्या अंगावर पाणी उडवून मस्त खेळू लागले. तुम्हाला Swar Sarangची ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला बाहेर, चला लवकर. Sarang तू पण चल.
Bye.